टॅक्टर मागे घेताना ट्रॉलीखाली सापडून बालिका ठार. कोल्हापूर जिल्ह्यातील सोनगे येथील दुर्दैवी घटना. सोनगे तालुका कागल येथे घोरपडे गल्ली ट्रॅक्टर मागे घेत असताना ट्रॉलीखाली चिरडून तीन वर्षीय बालिकेचा दुर्दैवी अंत झाला. या दुर्दैवी अपघाताने गावात हळहळ व्यक्त होतीये. शिवन्या विजय चिंदगे असं बालिकेचं नाव आहे. याबाबत गावातीलच दिग्विजय विनायक कळंत्रे वय पस्तीस यांच्यावर मुरगुड पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे.
याबाबत मुरगुड पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की सोनगे येथील घोरपडे गल्लीमध्ये ट्रॅक्टर चालक दिग्विजय विनायक कळंत्रे वय वर्ष पस्तीस हे ट्रॅक्टर नंबर एम एच शून्य नऊ सी जे एक्क्याण्णव पंचेचाळीस व तिला जोडलेली दोन चाकी ट्रॅक्टरमधून आणलेले साहित्य डम्पिंग करून मागे घेत होते. त्यावेळी गल्लीत खेळत असणाऱ्या शिवन्या विजय चिंदगे ही ट्रॅक्टरच्या ट्रॉलीच्या उजव्या बाजूच्या पाठीमागील चाकाखाली चिरडली गेली. तातडीनं तिला मुरगुड ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं, पण उपचारापूर्वी डॉक्टरांनी ती मृत झाल्याचं घोषित केलं. याबाबतची फिर्याद वडील विजय शिवाजी चिंदगे यांनी मुरगुड पोलिसात दिली असून ट्रॅक्टर चालक दिग्विजय कळंत्रे राहणार सोनगे तालुका कागल यांच्यावर मुरगुड पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गस्ती करत आहेत.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.